दिवाळी आली की घर सजवायचंय, पण वेळ कमी वाटतोय ना? चिंता करू नका, कारण मी घेऊन आले आहे होम डेकोरेशन आयडियाज, जे तुमचं घर लगेच चमकदार बनवतील. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज आपण पाहणार आहोत दिवाळीसाठी होम डेकोरेशन आयडियाज. तुम्हाला अजून घर सजवण्यासाठी कुठल्या आयडियाज माहिती असतील तर नक्की सांगा, पुढील व्हिडिओत त्या मी नक्की सांगेन. चला तर मग सुरुवात करूया. सुरू करूया एल ई डी टी lights आणि ग्लास जार्सपासून. झोपण्याच्या खोलीत किंवा पूजाघरात हे ठेवलं की लगेच दिवाळीचा फील येतो. कलर्ड पेपर, फॉईल लॅम्प्स हे अगदी बजेट फ्रेंडली आहेत आणि लगेच तयार होतात. फ्रेश किंवा आर्टिफिशियल फ्लॉवर्स वापरा, घर लगेच सुंदर दिसेल. रंगोली डॉट्स किंवा स्टिकर्स फ्लोअर रंगोलीसाठी अगदी परफेक्ट आणि साफसुथरं. वॉल हँगिंग लँटर्न्स कागद, फॉईल आणि स्ट्रिंग लाईट्स वापरून बनवा. वॉल्स लगेच सुंदर दिसतील. दिवे, फुले आणि छोटे स्वीट्स ठेवून टेबल सजवा. फळे, फुले आणि सेंटरमध्ये दिवा ठेवा, लगेच फेस्टिव्ह लुक येईल. लहान लहान भांडे आणि फेरी लाईट्सने घरात लगेच फ्रेशनेस येतो. तोरण किंवा डोअर हँगिंग्स पेपर किंवा फ्रेश फुलांनी सजवा. आणि शेवटचा उपाय, जुने बॉटल्स वापरून कॅन्डल होल्डर्स बनवा. इको फ्रेंडली आणि सुंदर. तुम्ही दिवाळीसाठी कोणती क्रिएटिव्ह आयडिया वापरता? कमेंटमध्ये नक्की सांगा, कदाचित मी ती पुढच्या व्हिडिओत सांगेन. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा, कारण दिवाळीत साफसफाई आणि घरात सुंदरता नसेल तर मजाच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.